नमस्कार, मी डॉक्टर निलेश निवृत्ती तुपलोंढे. माझं MBBS MD medicine झालं आहे. माझं MBBS हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे झालं. तसंच MD medicine हे माझं नायर हॉस्पिटल मुंबई येथे झालं आहे. त्याच्यानंतर मी 2 वर्ष मुंबई येथे अनुभव घेतला हिंदुजा हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर मी नाशिकमध्ये शिफ्ट झालो. पूर्वी माझी 8 वर्ष OPD होती, पण आत्ता मी नवीन हॉस्पिटल चालू केलं आहे. पल्स हॉस्पिटल व रुबी डेंटल क्लिनिक हे हॉस्पिटल सातपूरमध्ये चालू केलं आहे. सातपूरमध्ये हे पहिलं MD डॉक्टरचं हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल या अनुषंगाने चालू केलं की मी इथलाच रहिवासी आहे आणि इथली जे लोक आहे हे माझ्या जवळचे आहेत. सातपूर परिसरामध्ये कामगार वर्ग व मिडल क्लास वर्गाची संख्या अधिक असल्याने इथल्या लोकांना प्रभावी उपचार वाजवी दरामध्ये मिळेल ह्या अनुषंगाने आपण हे हॉस्पिटल चालू केलं आहे. हॉस्पिटलमध्ये ICU आहे, जनरल वॉर्ड आहे, स्पेशल, सेमी स्पेशल रूम्स आहे, मेडिकल स्टोअर आहे, रक्तलघवी तपासणीची सुविधा आहे, तसंच लिफ्ट, स्ट्रेचर लिफ्टची पण सुविधा आहे. आपण हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये निमोनिया, लकव्याचे पेशंट, तसंच हार्ट अटॅकचे पेशंट, पोटाचे, मेंदूचे विकार असलेल्या पेशंटची, क्रिटिकल पेशंटचे उपचार आपण इथे करतो. तसंच OPDमध्ये blood pressure, diabetes, thyroid, asthma, दमा ह्या आजारांचे आपण उपचार करतो. मी आपल्या सर्वांना असा संदेश देऊ इच्छितो की आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. त्यामुळे जे लाईफस्टाईल डिसिजेस आहेत, जसं की डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, लठ्ठपणा आहे, थायरॉइड आहे, हे बळावत चालले आहे. ह्या आजारांसाठी आपल्याला संतुलित आहार, तसंच व्यायाम करणं, तसंच स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी योगा, मेडिटेशन करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्तही आपल्याला काही प्रश्न असतील, काही आजाराची माहिती घ्यायची असेल तर आपण मला पल्स हॉस्पिटल अशोकनगर या पत्त्यावर संपर्क करू शकता.
माझं नाव कल्पना देवीदास शिरोडे. मी सातपूरला राहते. मला आजार म्हणजे बीपीचा आणि युरिक ॲसिडचा आहे. ते त्यासाठी मी ट्रीटमेंट निलेश तुपलोंढे सरांकडे घेते. आतापर्यंत मला जेही उपचार झाले त्यांच्याकडूनच घेतलेले आहेत. त्यामुळे मला आता बरं वाटतं आहे आणि मी काही लागलं, काही गरज वाटली तर सरांचा सल्ला घेते आणि मग पुढच्या गोष्टीची, गोळींची त्याची तयारी करून मग पुढे गोळ्यांची सुरुवात करते. अशा पद्धतीने मला आराम पडलेला आहे. युरिक ॲसिडचा त्रास होता, आता परत डायबिटीजचं सांगितलं सरांनी, त्याच्यावर गोळ्या दिल्या आहेत.
नमस्कार, मी रुपाली चेतन शिरोडे, सातपूर कॉलनी. माझ्या सासूबाईंची तब्येत बिघडली होती, मग ते जास्त म्हणजे क्रिटिकल झाली, तर मग आम्ही निलेश सरांकडे गेलो. मग त्यांनी बघितलं, मग त्यांनी ICUत ॲडमिट केलं. मग तिथे 10-15 दिवस ठेवलं. मग तिथून व्यवस्थित झाले. मग आई तिथून व्यवस्थित घरी आल्या आणि आताही व्यवस्थित आहे.